नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यापासून प्रेक्षक वर्ग हा चांगला संतापलेला दिसत आहे. आर्याने जे केलं ते अगदी बरोबर केलं असे प्रेक्षकांचे म्हणणं आहे. मात्र नुकतंच बिग बॉसने प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये रितेश हा आर्याला खूप काही सुनावताना दिसत आहे. तू हे सर्व जाणून बुजून केलं आहेस असे तो या प्रोमोमध्ये म्हणाला व याबाबत आर्याला काय शिक्षा द्यावी हा निर्णय आता बिग बॉसला घेण्या घ्यायला सांगितले. मात्र यानंतर प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. अनेकांनी रितेश यांच्यावर टीका केली आहे. आर्याने जे केलं ते अगदी चांगलं केलं व हे सगळं तिने जाणून बुजून केलेलं नाही असे त्यांचे म्हणणे आहे. बिग बॉस हा फक्त निक्की व अरबाजचा शो आहे हे सिद्ध झाले आहे. आर्याने जे केलं ते तुम्हाला चुकीचं वाटलं, मात्र इतके दिवस झाले निक्की जे करत आहे हे बरोबर आहे का? निक्कीचे खरे पाय पुसणे बिग बॉस आणि भाऊच आहेत, तुम्ही सिद्ध केलं आहे. तुम्ही नेहमीच निक्कीचीच बाजू घेता. निक्की कितीही वाईट वागली तरी तिला बिग बॉस हा साथ देतोय. तर काहींनी म्हटलंय, आर्या तुझे अभिनंदन, निक्कीला लाथ घालून बाहेर ये. निक्कीच्या चुका रितेश हा पोटात घालतो आहे. म्हणजे अरबाज आणि निक्की यांनी जे धिंगाणा घातलाय तो माफ. कशाला शो चालवताय? ती दोघं ठेवा आणि बाकीचे पाठवा घरी. बिनडोक होस्ट, बेअक्कल बिग बॉस डायरेक्टर असे म्हणत आता प्रेक्षकांनी धिंगाणा घातला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस यांनी घेतलेला हा निर्णय आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा.